नमस्कार, मी ज्योत्स्ना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मग, आज आहे शनिवार, तर शनिवारचा व्लॉग आहे हा. तर आज थोडंसं काहीतरी वेगळं बनवावं म्हटलं, कारण आज उपवास वगैरे आहे आणि त्यातच मध्येच एक क्लिक वगैरे आहेत मुलाची, माझ्या अर्णवची, ती पण नक्की बघा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघायला विसरू नका. हॅपी डेज बघा त्याचा, हॅपी डेज, हॅपी डेज. बैठो नीचे. हॅपीनेस बघा, मैंगो लवर आहे हा. असं का बघतोय अर्णव? का बघतोय अर्णव असं तुम्हाला?
मी कुठं बघतोय टीचर?
कट कर म्हणतेस का तू? कट कर.
नाही.
नाही, नको, मग ठेवून जाऊ दे. नको ना? नको.
अरे गप.
तर कढई बघून म्हणतील, कमेंट्स मला येतील की बाबा हां, कढई किती खराब आहे तुझी म्हणून. पण असं काही नाही आहे, कढई ही लोखंडाचीच आहे आणि त्यामुळे मग ते काय होतं, थोडं जरी आपण काही फ्राय केलं की ती पूर्ण अशी लवकर हे होते, म्हणजे काळी होते. आणि ह्या कढईमध्ये याच्या आधी पण मी म्हणजे फ्राय केलेले आहेत पॅटीज वगैरे. मग असं काय असेल तर मी ही कढई वापरण्यात येते. आणि कसं एकदा तेल जरा जास्त ओतलं किंवा मीडियम जरी ओतलं तर ते असं वाटतं की बाबा ते संपावं म्हणून मग काही काढलेलं नसतं. आणि ती कारण खालून पण ते असं गोल आहे, त्यामुळे मग ते थोडी सरकते थोडीशी, म्हणून मग एक संपल्यावरतीच तेल आपण हे करतो, म्हणून मी त्यातच बनवत आहे. आणि थोडंसं तेल होतं म्हटलं त्यातच भजी बनवावे, शनिवार आहे तर त्यामुळे मग भजी बनवलेले आहेत. मस्त पनीरची भुर्जी बनवली आहे. आम्हाला सगळ्यांना घरात आवडते पनीरची भुर्जी. पनीरचे ते क्यूब्सवाली जी भाजी असते, शाही पनीर वगैरे, त्याच्यापेक्षा घरात त्याच्या पप्पाला आणि अर्णवला ही भाजी खूप आवडते. डाळ भात बनवला होता दुपारी, त्याचा थोडासा राहिला होता आणि त्यातला आता मी थोडा एक्स्ट्रा वगैरे बनवणार आहे भात. डाळ भात, पनीरची भाजी आणि मस्त अशी भजी. तर असं सर्व मी बेत बनवला होता. आणि इथे मी भाकरी पण बनवल्या आहेत. मला स्वतःला भाकरी खायची होती म्हणून मी भाकरी बनवली आणि अर्णवला आणि अर्णवच्या पप्पाला चपात्या बनवल्या होत्या. आणि भजी तर तुम्हाला दिसतच आहेत आणि खूप मस्त टेस्टी झाले होते भजी. त्याच्या पप्पालासुद्धा आवडले खूप मस्त भजी. आणि मग असंच मी छोटासा असं म्हटलं की व्लॉग कसं खूप मोठा होतं, म्हणजे दुसरे व्हिडिओज मला जे प्रमोशनचे होते ते टाकायचे होते, पण म्हटलं ह्या व्लॉगमध्ये नको टाकायला. उद्या असं मंडेच्या व्लॉगला, तर उद्या सुट्टी घेणार, तर म्हटलं मंडेच्या व्लॉगला आपण हे टाकावी. उद्या सुट्टी नाही, सॉरी, मंडेच्या व्लॉगमध्ये आपण ते टाकावेत, कारण प्रमोशनचे व्हिडिओज वगैरे आहेत ते टाकायचे आहेत. म्हणून मग विचार केला की हा छोटासाच व्लॉग आपण तुमच्यासमोर सादर करते मी.
तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला आहे हे ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन असे व्हिडिओज या व्हिडिओज तुम्हाला मिळून जातील. आणि हे बघा, हे नाईटचंच रुटीन आहे माझं. पूर्ण बाहेर म्हणजे एक 9 वाजलेले होते त्या टायमिंगचा आहे. आणि खूप मस्त असं मी बेत केला. आणि याच्या आधीचा क्लिप तर तुम्ही व्हिडिओची क्लिप तर बघितलीच असेल. अर्णवला मँगो लवर आहे तो आणि खूप आवडतात त्याला आंबे, मग त्यासाठी थोडेसे आणले होते, कारण जरा खूपच गरमी आहे, त्यामुळे मग म्हटलं थोडंसं कमीच प्रमाणात आंबे खाल्लेले बरे, नाही तर त्याचं जास्त इफेक्ट होतो कधी कधी गरमीच्या ह्याच्यामध्ये जास्त म्हणजे फोड्या वगैरे येतात, घामोळ्या खूप येतात, असं वेगवेगळ्या प्रकारचे असतात ते येतात. त्यामुळे मग म्हटलं कमी प्रमाणातच आंबे घेऊन यावे. तर चला मग हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे हे नक्की कमेंट करून सांगा. आणि पनीरची भुर्जीच जर त्या सॅटरडेला बनवली जाते, रिझन हे आहे की कसं उपवास असतो आणि काय माहिती आपण खूप किती जरी टेस्टी बनवलं ना तर ते त्याच्या पप्पाला थोडीशी आवडत नाही, म्हणून मग नाही पनीरची भुर्जीच बनवली जाते, मी बनवते, कारण उपवासाच्या दिवशी नको वाटतं काहीतरी हे करायला, कारण दिवसभर ते काही खात नाहीत त्यामुळे. तर चला मग व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका.